gautam kakade फरार, नेमकी भानगड काय आहे, असं वादावाद का चालू आहे, काय काय जण म्हणत आहेत gautam kakade फरार झालेले आहेत, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की नेमकं हे प्रकरण काय आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, gautam kakade हे फरार झालते, पण ते फरार कधी झालते हे आपण समजून घेणार आहोत. सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारातून बारामती झालेल्या गोळीबारात जखमी झालेले रणजित निंबाळकर सर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. फरार असलेला मुख्य आरोपी gautam kakade याला पोलिसांनी त्यावेळी अटक केली होती. म्हणजे जेव्हा रणजित निंबाळकरचा खून झाला तेव्हाच gautam kakade हा फरार झाला होता. तो आता फरार झाला नाही आहे. म्हणजे गोळीबार झाल्यानंतर gautam kakade हा फरार होता. प्रकरणात गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना पोलिसांनी आधीच अटक केली होती. बारामती तालुक्यातील निंबूत गावात बैलाच्या व्यवहारातून झालेल्या वादातून हा गोळीबार झाला होता. gautam kakade यांना अटक करा यासाठी रणजित निंबाळकर सर यांच्या पत्नीने आत्मदहनाचा इशारा दिला होता. शर्यतीच्या बैलाच्या व्यवहारातून झालेल्या वादामुळे बारामती तालुक्यातील झालेल्या गोळीबारामुळे खळबळ उडाली होती. रणजित निंबाळकर हे फलटण भागात पोलीस आणि सैन्य दलातील भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र चालवत होते. गेल्या दोन वर्षापासून ते बैलगाडा शर्यतीत उतरले होते. निंबाळकर यांनी सुंदर बैलाची खरेदी माळशिरसमधून एकवीस लाख रुपयांना केली होती. निंबाळकर यांच्या मृत्यूमुळे बैलगाडा शर्यतप्रेमींना धक्का बसला होता. शहाजीराव काकडे यांचा मुलगा gautam kakade आणि फलटण येथील रणजित निंबाळकर यांच्या शर्यतीच्या सुंदर नावाच्या बैलाच्या देवाणघेवाणीचा व्यवहार होता. निंबाळकर यांनी gautam kakade यांना सुंदर नावाचा बैल सदोतीस लाखांना विक्री केला होता. त्यातील पाच लाख त्यांनी दिले होते. उर्वरित बत्तीस लाख रुपये येणे बाकी होते. निंबाळकर हे गुरुवारी आपली पत्नी अंकित आणि दोन मुलांसमवेत रात्री अकराच्या सुमारास निंबूत येथील gautam kakade यांच्या निवासस्थानी गेले होते. त्यावेळी यांच्यात वाद झाला. गौरवनं त्यांच्याकडे असलेल्या पिस्तुलातून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार केला होता, असे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. त्यामुळे gautam kakade हे फरार आता झाले नव्हते, कारण ते रणजित निंबाळकर यांचा खून झाल्यावर फरार झाले होते. त्यामुळे असल्या फेक बातम्या तुम्ही ऐकू नका. जय महाराष्ट्र.